पिकाचं काय होतं, पानांच्या वाटे डिहायड्रेशनचा रेट वाढतो. डिहायड्रेशन झाल्यामुळं झाड मरतंय का? लगेच तर मरत नाही. डिहायड्रेशन होऊन सातत्याने डिहायड्रेशन होत गेलं, पाणी कमी पडायला लागलं, पानाच्या वाट्या होणार आणि पीक मरणार आहे. म्हणजे ही लगेच होणार नाही. सकाळी तुम्ही जर स्प्रिंकलर चालवला तर त्याची गरज होती का पाण्याची? त्यावेळेस त्याच्या पानामध्ये पाणी पहिलेच साठवलेलं आहे, ते ऊन पडल्यानंतर डिहायड्रेशनच्या माध्यमातून पाणी निघून जाणार आहे आणि मग पाण्याची गरज लागणार आहे. त्यात गेल्यानंतर घाम आल्यानंतर किंवा आपल्याला ताण लागणार आहे, म्हणजे डिहायड्रेशनच्या माध्यमातून पाणी कमी होणार, त्यावेळेस आपण पाणी पिणार आहे. मग हाच फॉर्म्युला आहे तुम्हाला इथं वापरायचा आहे. टेम्परेचर वाढायला लागलं, 11, 12, 1 काय होऊ द्या, काय होत नाही, पीक सुकू द्या, माना टाकू द्या, पानं लोवलेत, तुम्हाला स्प्रिंकलर चालू करायचा आहे 2 नंतर ना 3 नंतर, ज्यावेळेस ह्या पानातलं डिहायड्रेशन पूर्णपणे झालंय, आता या पानांना पाण्याची गरज आहे, बरोबर ना? त्याच्यानंतर ना तुम्ही स्प्रिंकलर चालू करा, पानांमध्ये तजेलदारपणा येईल, पाणी त्याच्यामध्ये भरलं जाईल आणि मग हे झाड सर्वाईव्ह करायला शिकल. जर तुम्ही टेम्परेचर वाढतंय म्हणजे हीट वाढायला चालू केली 11 वाजता, आपण त्यावेळेसपासून स्प्रिंकलर चालू करायला लागलो, होतं काय, त्याचा पण फायदा होतो. काय होतो की त्या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये पीक चांगलं टवटवीत राहतं, तजेलदार राहतं.